G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क 9851917171 व 9851097171. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.
मी उडविले चिल्याचे मुडके तर सांगितले तसे केले तर चुकले, आता चुकले काय मग?
गडगड लोकांनी करून गेला बोलाचा खुणवणी पोलासंग पोलिसांकडे मज पकडून तमाशा सारे पाहत.
सद्गुरु स्वामींचे स्मरण केले, तिरकड घेऊन स्वामी आले, संजीवन मंत्र पदरे मुंडके जोडले मुलाचे.
मुलगा उठून बैसला कडकडाट टाळ्या निघाला मी उडून तमाशाला पळून गेलो त्या क्षणी.
माझ्या मागे लागले स्वामी, नदी तीरावर पडलो मी, केव्हा मजला म्हणते स्वामी शंकर माझे ऐकतू.
नको गुंतू माई गळ्यात तुझे माझे पाय वाकडे वाकडे पाय असत म्हणून लोक तुझ्या तमाशात उपयोग करून घेतात.
जगाच्या या तमाशात दाखवायचे सत्य जे असत, हेच तुझे कार्य असत, अवतार तुझा त्यासाठी.
तुमची कथा महाराज सांगत माझ्या माता पिता वृद्धाचा मग घेऊन पंढरीनाथ प्लेग माझे झाला असे.
लेखचे चारे गोळे उठले, अगदी सारेच घाबरले, स्वामींचे मी स्मरण केले, स्वामी आले धावून.
हाती चक्र घेऊन चार गोळे काढले कापड म्हणते आठ ठिकाणी वाकून अष्टोत्र झालो मी.
ऐसे महाराज सांगत आपला प्रवृत्तांत आपण काय केले असं शौत्र कसा मी.
एकदा महाराजांच्या मनात तुळजापुरी जाण्याचा वेळ महाराजांच्या भक्ता समेत
आणि त्र्यंबक हे दोघे अति एक नैतिक भाविक निवडक भक्ती प्रचिती येत असे.
एक दशग्रंथी बारान महाराजांचे धरून चरण म्हणे मी तुम्हा चरण प्रसाद द्यावा मज काही.
महाराज मानले ब्राह्मणाला मी प्रसाद देतो तुझा, तू खाणार नाहीस मग कशाला दोन प्रसाद देऊ.
ब्राह्मण म्हणे मी निश्चित रात्रीने प्रसाद देईन कागदाची पुडी करून प्रसाद दिला ब्राह्मणाने.
आनंदाने ब्राह्मण जात घरी जाऊन पुढे उघडी तर कोंबडीची चार अंडी निघत ब्राह्मण म्हणे भडकला.
मी भिक्षुक वैदिक पवित्र प्रसाद मज पक्ष पवित्र फेकून उकारण्यावर मात्र सचिन स्नान करत असो.
तेवढ्यात आकोटकर येऊन म्हणते शास्त्र बुवास देखून यामुळे हो कसले स्नान चौकाळून द्विज म्हणे.
तुमचे मला प्रसाद दिला. कोंबडी चांडी चार फेकून दिली उकाड्यावर म्हणून सचिल स्नान.
ब्राह्मणाचं म्हणते अकोटकर कुठे प्रसाद लावाचा चोर दोघे गेले क्रीड्यावर कागदाचा अंबिका.
ऐसे अनंत चमत्कार महाराजांनी केले फार चकित होता सुरवर कैसे करतील मानवा.
नंतर सोडले त्र्यंबकेश्वर पुण्यात आले महाराज शंकर भक्तजन जमती नाही नवऱ्या पुण्यात निवांत राहिले.
अनेक गावाहून पुन्हा पुन्हा व पुन्हा होऊन महाराज आले जाऊन गायांचे वास्तव स्नान पुणे येथे त्यांनी ठरवले.
पुण्यात लष्कर भागात एक विधेय स्त्री राहत त्या बाईचे नाव असत हजरत बाबा जान हे.
महाराज कोण आहे तर ओळखले पाहिजे. महाराज म्हणे आईस प्रत्यक्ष अन्न भुव ऐसी निष्ठा बाईची.
सलाम करती सदोदित तिच्या आग्राहून राहत काही दिवस लक्ष राहत महाराज ते आनंदे.
1935 झाले प्राध्यापक भालचंद्र देव प्रश्न आपले वय किती असून महाराजांनी विचारले.
मी 150 वर्षाचा असून दुसऱ्या पेशव्याच्या हातातून दक्षिणा घेतली भोजन करून शनिवारवाड्यामध्ये.
काहीच महाराज उत्तर देत, काहीच महाराजांना सांगत आमचे वास्तव्य होतं खानदेशात कुंवर स्वामी म्हणून.
माझे मूळ नाव गौरी शंकर राजा जगाचा म्हणून कुवर आमचे समाधी मंदिर वाघोडाचा असेल.
म्हणून पुढे आपण पुढे पुण्यावर गेलो नगराला तेथे तीर्थक्षेत्र पुणे पुणे पुण्यक्षेत्र म्हणला. नाथांचे पुण्य पावन समाधीला वंदन केले सर्वांनी.
कित्येक वर्षांची दोन्ही शांत महाराज जेव्हा अलग म्हणतो तेव्हा आपाप दोन्ही पेटत चकित झाले सर्वही.
प्रज्वलित केले त्यांचे तुझे साधण्याचे महत्व पटवून उत्तम प्रथा आचार्य महाराजांना सर्व सांगते.
येलू नाम माझे सुविख्यात प्रसिद्ध गायक त्या असत घरच्या चांगल्या श्रीमंत फार भाविक होत्या त्या.
एकदा नरसिंहवाडीत महाराजांचे गाल पडे तर फार उत्तम गाथा तर महाराजांना समजले.
महाराजांनी येलूबाईचं सांगितले गावायचं सुरवर राग आवडण्याचा सुरुवात केली बाईने.
शिवास आवडे संगीत ऐकून महाराजांना डोलत येल्लूबाई बरोबर होत आशीर्वाद देत असे.
येलूबाई आनंदित आशीर्वाद ऐकून होत पुण्यातील त्यांच्या वाड्यात महाराज गेले एकदा.
येल्लूबाई म्हणायचे एकदा तर सांगत कृष्ण लीलेचं कृष्ण कसा रांगत तोच चमत्कार झाला.
महाराज जोड जोड रांगत परी प्रत्यक्ष कृष्णाचं दिसत येलूबाई चकित होत चमत्कार सारे पाहती.
येल्लूबाईच्या भावना तीक्ष्ण असत म्हणून महाराज झाले कृष्ण जैशा भावनेला उदाहरण लाभ तैसा मिळत असे.
सोलापुरी शुभराय मठात बाबा जगल दर्शनाला येतो त्यांना महाराज स्पष्ट दिसतो श्रीपाद श्रीवल्लभ.
कार्तिक एकादशीच्या दिवशी पुण्यात मेंदळवाड्यात काही सावध कीर्तन सुंदर ते ध्यान गात होते.
महाराज बालगंधर्वही असत बालगंधर्व खुश म्हणत पांडुरंगाचे दर्शन बाकी असत एवढा अभंग रंगला.
तोच महाराज उभे राहत सर्वांना पांडुरंग दिसत प्रत्यक्ष अनुभूती सर्वांना धन्यता वाटे सर्वांस.
गंधर्व नाटक मंडळीत महाराज पडदे ओढीत एकदा महाराज पाहण्यात जात गंधर्वाचे नाटक.
मग गंधर्वाचा बसत आवाज ऐसा करून अगदी काम न देत नाटकाची वेळ होत तिकीट विक्री झाली.
औषध घेतले आणि नवसही बोलले की काही एक नाटकाचा बदलावा का दिनांक येतपर्यंत पाळी.
महाराज तत्काळ गेले बालगंधर्व जवळ आपल्या मुखात विड्या सगळे गंधर्वामुखी घातला.
महाराजाचा प्रसाद असत म्हणून बालगंधर्व विडा खात लगेच आश्चर्य पहा घडता आवाज सुटला संपूर्ण.
त्या दिवशी महानाटक झाले अगदी जोरात सर्वात प्रेक्षक अगदी रंगून जाते शंकर लीला अशी.
बालगंधर्व एक दिन आपले सहकारी घेऊन जाता गाणगापूर घेण्या दर्शन दर्शन घेतले सर्वांनी.
स्टेशनवर आले संध्याकाळी, स्टेशनवर आले संध्याकाळी कळले गाडी उद्याची व सकाळी उपाशी होते सर्व मंडळी हॉटेल तेथे नव्हतेच.
भुकेने सारे व्याकुळले उपाशी सर्व झोपले. रात्री एकाने त्यांना पुकारले उपाशी का झोपदा.
गरम पोळी भाजी तयार उठल्याचा स्वर खाल्ली पोळी भाजी पोटभर बिल विचारू लागले.
हॉटेलवाला म्हणे मग काही न बिल उद्या द्या आणून सारे चकित होणे एकमेकाचं म्हणतात.
काही देते न कोणी हॉटेल आले कसे कुठून बिल द्या उद्या सांगून हॉटेलवाला गेला आहे.
सकाळ 5 उठून हॉटेल तिथे मुळीच नसून सारे गाडीत बसून सोलापुरी परतले.
म्हणजे महाराजांनी दर्शनास महाराज देत होते गंधर्वांना रात्रीच्या आपली भाजीचं बिल द्याना सपापले हे सर्वही.
कोण होता हॉटेलवाला रात्री कोणी दिले खायला कळले तेव्हा सर्वांना महाराजांची लीला आहे.
गंधर्व म्हणाले बिल किती ते महाराज म्हणाले मी मागेन ते काय देणार सांगते पुढचे जरूर देईन महाराज.
महाराज होते प्रति गुरुवार दिन करावे शास्त्र संगीत भजन महाराज आज्ञाप्रमाणे संगीत भजन चालले.
एका दिवस महाशिवरात्री पुणे मेंदळे वाड्याचं भोजन कीर्तन गर्दी फार झाली.
महाराज असून म्हणत आज महाशिवरात्र असत मंदिर निघात असे उघडत सारे पाहू लागले.
महाराज रडू हजरती महाराज असे प्रत्यक्ष म्हणून या शिव देतात महाशिवरात्री घरी घरी.
ते सर्वांनी शिवावर पाहुणे मस्ती चरणावर दर्शन घेतले सत्वर धन्य वाटे सर्वांना.
महाराजांना अन्नपूर्णा प्रसन्न होते. महाराज म्हणे नव्हते अन्नपूर्णा महाराजांच्या आज्ञेत
डॉक्टर हरित्र्यंबक खरे याचं धान्याचे स्वयंपाक करून 5000 माणसे जेवणी तो अगदी झाले.
5 शेर धान्य 5000 माणसं जेवत करून प्रसंग आगडत शंकर लीला पूर्व.
महाराज अशी कृतीचं सांगत कथा वृत्तांत म्हणेल मी होतो सर्कशाचा नाटकाचे पडेल तेवढे.
मी फार वर्षापूर्वी तमाशाचा सोंगड्याचं काम.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.